तर आज आपल्या इथे मोफत हाडांच्या तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे, याबद्दल माहिती द्या.
नमस्कार, मी डॉक्टर मयूर तिवारी. आपल्या श्री श्याम क्लिनिकवर, श्याम श्री क्लिनिक जुना मोंढा नांदेडवर मोफत BMD camp ठेवण्यात आले आहे. बोन मिनरल डेन्सिटी टेस्ट, त्याच्यामध्ये आपण हाडात म्हणजे जे हाडाचे ठिसूळपणा आहे ते किती कमी जात आहे, हाड किती ठिसूळ झाले त्याची आपण तपासणी करत आहोत. हाडामध्ये कॅल्शियमची कमी आहे ना, एक 30 वर्षाच्या नंतर कॅल्शियमची कमी होणे एक साहजिक आहे. तर आपण वेळेत तपासणी करून उपचार सुरू केला तर फ्रॅक्चरचं आणि डिस्लोकेशनचं जे खतरा असतो ते टळतो, ते टाळता येऊ शकतो आपल्याला.
अंदाजे किती रुग्णांना तपासणी झाली आहे आतापर्यंत आणि कितीचा मानस आहे आपल्याकडे इथे?
आता आमचं लक्ष 100 पेशंटचं होतं आणि सध्याला एक 80-90 पेशंट तपासणी झालेली आहे. एक 2-3 वाजता बहुतेक एक 150-200 पेशंट होईल.
आपण काय रुग्णांना, अशा रुग्णांना काय आव्हान करतो?
आपण अशा रुग्णाला एक एक्सरसाइज वगैरे आवाहन करू आणि एक्सरसाइज करायला पाहिजे, डेलीची डेली एक्सरसाइज करायला पाहिजे आणि पालेभाज्या वगैरे व्हेजिटेरियन डाईट थोडं चांगलं यायला पाहिजे.